नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 18 जुलै 2025. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील aajche kanda bajar bhav. आज नेमकं राज्यामधील कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय कांद्याला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून इथून पुढील जे काही नवनवीन अपडेट असतील ते थेट तुमच्यापर्यंत येतील. बाजार समिती अकलूज, आवक 210 क्विंटल, किमान दर 200, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 900. बाजार समिती कोल्हापूर, आवक 3579 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1900, सर्वसाधारण दर 1200. बाजार समिती चंद्रपूर गंजवड, आवक 200 क्विंटल, किमान दर 1500, कमाल दर 2000, सर्वसाधारण दर 1800. तसेच बाजार समिती दौंड केडगाव, आवक 1393 क्विंटल, किमान दर 150, कमाल दर 1800, सर्वसाधारण दर 1300. बाजार समिती शिरूर कांदा मार्केट, आवक 781 क्विंटल, किमान दर 300, कमाल दर 1800, सर्वसाधारण दर 1300. बाजार समिती सोलापूर, आवक 10,659 क्विंटल, किमान दर 100, कमाल दर 1900, सर्वसाधारण दर 1000. बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट, आवक 310 क्विंटल, किमान दर 1000, कमाल दर 1800, सर्वसाधारण दर 1400. तसेच बाजार समिती इस्लामपूर, आवक 25 क्विंटल, किमान दर 800, कमाल दर 2400, सर्वसाधारण दर 1600. बाजार समिती मंगळवेढा, आवक 115 क्विंटल, किमान दर 200, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1400. बाजार समिती कामठी, आवक 32 क्विंटल, किमान दर 1750, कमाल दर 2000, सर्वसाधारण दर 1875. बाजार समिती येवला, आवक 6000 क्विंटल, किमान दर 355, कमाल दर 1460, सर्वसाधारण दर 1150. शेतकरी मित्रांनो, ज्या बाजार समितीचे बाजारभाव तुम्हाला पाहायला मिळत नाही ती बाजार समिती कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या माध्यमातून नवीन बाजार समिती आपल्याला ॲड करता येईल. धन्यवाद.